MAHARASHTRA STATE MBBS BDS साठीचा पुढील राऊंडचा अनाउन्समेंट सीईटी सेलकडून करण्यात आलेला आहे. आतापर्यंत राऊंड 3 झालेले होते. इथून पुढचं राऊंड म्हणजे काय असणार आहे, तर ते म्हणजे स्ट्रे वॅकन्सी राऊंड. याचे नियम कशा पद्धतीने आहेत, इथे चॉईस फिलिंग करता येते का, कॉलेजला ऍडमिशन भेटल्यानंतर कॅटेगरीचे बेनिफिट भेटतात का, ऍडमिशन घेतलं नाही तर काय होईल आणि पुढील राऊंड अजून होऊ शकतात का, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे सांगण्यासाठी नमस्कार, मी ऋषिकेश कुलकर्णी आपल्या सर्वांचं Vibrant Admission Guidance या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण सुरुवातीपासून अगदी शेवटच्या टप्प्यापर्यंत विद्यार्थ्यांना गाईड करण्याचा प्रयत्न करत आहेत. आता बघा, इथे टाइम टेबलमध्ये काय सांगितलेलं त्यांनी, Online schedule for online stray vacancy round 1, म्हणजे हा काय आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड आहे. म्हणजे जे आता काही सीट शिल्लक राहिलेल्या असणार आहेत त्याचा सीट मॅट्रिक्स आजच येणार आहे, अजून तरी आलं नाही, आल्यानंतर आपल्या ग्रुपमध्ये मी सबमिट करतो. यामध्ये स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1. यासाठी प्रोसेस काय आहे, तर सीट मॅट्रिक्स 11 तारखेला म्हणजे आज पब्लिश होणार आहे. Online preferences choice filling process, म्हणजे चॉईस फिलिंग करायची कोणासाठी, of eligible candidates for stray vacancy round MBBS BDS courses. Choice fill during CAP 3 will be null and void. म्हणजे राऊंड 3 ला चॉईस फिलिंग केलेली ती कॅन्सल होणार आहे. या राऊंडला जे विद्यार्थी इलिजिबल असतील अशा विद्यार्थ्यांना नव्यानं चॉईस फिलिंग करावी लागेल. The choice filled for online stray vacancy round 1 will be used for subsequent stray vacancy round if any. सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. समजा आता राऊंड 2 सुद्धा झाला, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 पण झाला, तर त्याच्यासाठी तुम्हाला सेपरेट चॉईस देता येणार नाही, तेच कंटिन्यू राहणार जे तुम्ही आत्ता देणार आहे. The choice filled for online stray vacancy round 1 will be used, बघा तेच यूज केले जातील for subsequent round if any. जर पुढचा राऊंड झालाच तर आता दिलेले चॉईसेस तसेच तुमचे पुढे कन्सिडर केले जाणार आहेत. आणि ही चॉईस फिलिंग करायला वेळ काय दिला त्यांनी, 12 आणि 13 तारीख, 2 दिवस दिलेले आहेत. 12 आणि 13 तारखेच्या रात्री 12 वाजेपर्यंत आपल्याला MBBS आणि BDS जे जे कॉलेज पाहिजे तुम्हाला त्याची चॉईसेस देण्यासाठी हा राऊंडसाठी त्यांनी वेळ दिलेला आहे. त्यानंतर पुढे काय सांगितलंय ते पण लक्षात घ्या. पुढे काय सांगितलं त्यांनी, Declaration of selection list, result केव्हा लागणार आहे, 14 तारखेला लगेच रिझल्ट लागणार आहे, लगेच सेकंड डेला पुढच्या रिझल्ट लागेल. आणि ऍडमिशन घ्यायला वेळ दिलेला आहे त्यांनी, physical joining with all original documents and requisite fees by DD cheque याच्यानुसार 15 ते 17, 15, 16, 17 तीनच दिवस. आता इथून पुढचे राऊंड फार लवकर होतात कारण की ऑलरेडी खूप जास्त उशीर झालेला आहे. ज्यांना नंबर लागेल अशा विद्यार्थ्यांना 3 दिवस तिथे ऍडमिशनसाठी दिलेले आहे. Prescribe last date to resign the seat without penalty. If any cancellation after this date will lead to penalty as per clause number 16. Clause number 16 काय असू शकेल हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगतो. परंतु 17 तारीख याला थोडक्यात आपण कट ऑफ डेट म्हणायला काही हरकत नाही. 17 तारखेच्या नंतर एखाद्या विद्यार्थ्याचं कुठे MBBS किंवा BDS ला ऍडमिशन असेल आणि त्याच्या त्याला कॅन्सल करायचं असेल तर तो विद्यार्थी कॅन्सल करू शकतो. 17 तारखेच्या नंतर त्या विद्यार्थ्याला पेनल्टी लागणार. एक्झॅक्टली पेनल्टी किती असू शकते हे पुढच्या व्हिडिओचा भाग झाला, परंतु 17 तारखेपर्यंत आपल्याला त्या विद्यार्थ्याला कॅन्सल करता येतं. पुढे काय सांगितलं, schedule subsequent round will be declared in due course if seat remain vacant. म्हणजे पुढचा राऊंड होणार का नाही हे आम्ही नंतर सांगू, जर शिल्लक राहिल्या जागा तर पुढचा राऊंड होणार आहे. ठीक आहे, अशा पद्धतीने इथे सांगितलेलं आहे. सुट्टीच्या दिवशी सुद्धा कॉलेज सुरू असणार आहे हे देखील सांगितलेले आहे. इलिजिबिलिटी बघा, या राऊंडला कोण इलिजिबल आहे, NEET UG 2025 qualified candidates who have registered but not been allotted a seat till CAP round 3, म्हणजे आतापर्यंत ज्यांना कॉलेजेस मिळाला नाहीये, ज्यांना ऍडमिशन कुठेच नाहीये, कॉलेज पण मिळालेलं नाहीये, अशा विद्यार्थ्यांनी म्हणजे ते विद्यार्थी या राऊंडला इलिजिबल आहेत. Candidate should be eligible as per the clause, ते पण सांगतो तुम्हाला मी. आणि नॉट बघा, कोण कोण इलिजिबल नाहीये. Candidates who have join seat in round 1, round 2 or allotted a seat in CAP round 3, म्हणजे ज्यांना राऊंड 1 ला ऍडमिशन घेतलंय, राऊंड 2 ला घेतलंय किंवा राऊंड 3 ला त्यांना सीट जरी मिळालेली असेल तरी ते विद्यार्थी पुढच्या राऊंडला जाऊ शकत नाही. जरी राऊंड 3 ला त्यांना सीट मिळाली होती, ऍडमिशन घेतलं असेल नसेल तरी ते विद्यार्थी पुढे जाऊ शकत नाहीत. म्हणजे not eligible बघा कोण कोण आहेत ते नाही आहेत. Candidates who have joined seat in round 1, round 2 or allotted a seat in CAP round 3 of all India quota. All India म्हणजे जो 15% गव्हर्नमेंटचा एम्स, जिपमर वगैरेचा त्याचा कोटा होता किंवा 15% गव्हर्नमेंट कॉलेजचा कोटा होता किंवा डीम्ड टू बी युनिव्हर्सिटी होता, ज्यांना राऊंड 3 पर्यंत ज्यांचं तिथे ऍडमिशन, अशा विद्यार्थ्यांना इथे एलिजिबल नसतात. Candidates who were allotted a seat in round 3 but fail to join allotted seat, ज्यांना आता राऊंड 3 झाला होता महाराष्ट्राचा आणि तिथे त्यांनी ऍडमिशन घेतलं नाही, असे सुद्धा विद्यार्थी इथं डिस्क्वालिफाय असतात ह्या पुढच्या राऊंडसाठी. ठीक आहे. No new registration will be done for this round. या राऊंडला नवीन रजिस्ट्रेशन आहे का? नाही. रजिस्ट्रेशन राऊंड 1च्या आधी आणि राऊंड 3 लाच होतं, या राऊंडला नाही. म्हणजे या राऊंडला तेच विद्यार्थी असणार ज्यांनी आधी रजिस्ट्रेशन केलंय आणि ज्यांना आतापर्यंत कॉलेज मिळालं नाही, तेच विद्यार्थी इथून पुढे जाऊ शकतात. Candidates will have to fill fresh choices CAP round online stray vacancy round. Choice filled during round 3 will be null and void. The choice filled in online stray vacancy round 1 will be used for subsequent round. म्हणजे हे चॉईसेस तुम्हाला पुढच्या राऊंडसाठी यूज केले जातील. It is mandatory to join the seat allotted during online stray vacancy round. म्हणजे कंपल्सरी तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागेल. Hence candidates are advised to be vigilant and fill only those choices where they intend to take admission. जिथं जायचंय तेच ऑप्शन टाका, विनाकारण कोणते टाकू नका, अदरवाईज तुम्ही प्रोसेसच्या बाहेर जाल. अशा पद्धतीची ही नोटीस होती. आता त्याची समराईज करतो मी तुम्हाला. आता लक्षात घ्या की तुम्हाला आता जो स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 आहे, स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 आहे, आता याला प्रत्येक विद्यार्थ्याला चॉईस होईल. प्रत्येक म्हणजे कोणाला कोणाला समजून घ्या, ज्यांना राऊंड 1, राऊंड 2 किंवा राऊंड 3 मध्ये ज्यांचं ऍडमिशन आहे असे विद्यार्थी नाही, ज्यांना आतापर्यंत सीटच मिळाली नाहीये. फक्त राऊंड 1 ला काय होतं, फ्री एक्झिट होतं, बाकी राऊंड 2 राऊंड 3 ला काही नव्हतं. जरी तुम्हाला इथं सीट मिळाली असेल, ऍडमिशन घेतलं नाही घेतलं राऊंड 3 ला, तरी विद्यार्थी नाही. जे एलिजिबल आहेत या राऊंडला अशा सर्व विद्यार्थ्याला फ्रेश चॉईस फिलिंग करायची आहे. ठीक आहे, पहिल्यापासून जर सीट मॅट्रिक्स प्रमाणे MBBS आणि BDS ज्यांना डेंटल पण करायचं आहे त्यांनी सुद्धा ऑप्शन द्या. आता ह्या राऊंड 1 ला फक्त इथेच आपल्याला चॉईस फिलिंग करता येते. ठीक आहे, चॉईस फिलिंग या राऊंडला करायची. ठीक आहे, आता आपण इथे ऑप्शन दिले, समजा नंबर लागला, ऍडमिशन घेणं कंपल्सरी आहे, अनिवार्य आहे, ऍडमिशन घेणं तुम्हाला कंपल्सरी आहे. आता सर मी ही चॉईसेस दिलेत, याच्यात पण माझा नंबर लागला नाही तर पुढे काय होईल? जर पुढे वॅकन्सी राहिल्या तर स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 होणार, पुढचा स्ट्रे वॅकन्सी राऊंड 2 होणार. मग ह्या दुसऱ्या राऊंडला चॉईस फिलिंग दिले का त्यांनी? अजिबात नाही. इथल्या पुढच्या राऊंड जेवढे काय होतील, 2 होतील, 3 होतील, तर त्यांची चॉईस फिलिंग हे तुम्ही आता जी करणार आहेत 12 आणि 13 तारीख जे 2 दिवस दिलेले, ह्या 2 दिवसाची चॉईस फिलिंग पुढे यूज केली जाईल. समजा इथे मी आता 50 ऑप्शन टाकलेले असेल आणि मला सीटच मिळाले नाही, तर हेच 50 ऑप्शन माझे पुढच्या राऊंडला यूज केले जाणार. समजा इथं पण सीट मिळाली नाही आणि अजून जर झालाच, सपोज पुढचं सांगतो, जर झाला तर हे चॉईसेस इथे यूज केले जातील. आणि जर इथं सीट मिळाली तर तुमचं इथंच तुम्हाला घ्यावं लागेल, नाही घेतलं पूर्ण प्रोसेसच्या बाहेर. समजा हे चॉईसेस इथं झाले, इथं मिळालं नाही, इथं राऊंड 2 ला नंबर लागला, तुम्हाला ऍडमिशन घ्यावंच लागेल, नाही घेतलं तर प्रोसेसच्या बाहेर. म्हणजे तुम्हाला चॉईस फिलिंग आत्ताच करायची, ऑप्शन मॅक्झिमम ठेवा तरच तुम्हाला कॉलेज मिळेल. आता हे झालं याच्याबद्दल. आता इथे दुसरं अजून एक काय होऊ शकणार आहे की सर मी MBBS माझं थोडंसं कठीण आहे, पण मला BDS भेटू शकतं, BDS मी करू का, किंवा मला MBBS साठीच प्रयत्न करायचा आहे. आता विद्यार्थ्याच्या मार्क्सवर डिपेंड आहे. समजा डेंटल करायचं नसेल तर तुम्ही टाकू नका, नसेल तर जर MBBS बघा तुम्हाला भेटतं का नाही, आम्ही सर्व कट ऑफ्स वगैरे पाठवलेले आहेत. पण दुसरे एक सांगतो याच्यामध्ये, तुम्ही MBBS चे ऑप्शन्स ठेवलेले असतील, सपोज MBBS चे ठेवले आणि त्याच्या खाली तुम्ही BDS पण ठेवलं, ठीक आहे, BDS पण ठेवलं. आधी हे वरून खाली चेक होणार, हे चेक होणार. समजा नाही मिळालं तुम्हाला MBBS आणि डेंटलची एखादी सीट मिळाली, तर एखादी सीट मिळाली तुम्हाला, तर तुम्हाला इथे ऍडमिशन घ्यावंच लागतं, तुम्ही पुढे जाऊ शकत नाही. असं नाही की सर डेंटल नको, आता मला पुढच्या राऊंडला MBBS try करता येईल का, अजिबात नाही. या स्ट्रे वॅकन्सी राऊंडला तुम्ही जे जे ऑप्शन देतील त्याच्यापैकी मिळालं घ्या, नाहीतर प्रोसेसच्या बाहेर. समजा तुम्ही डेंटल टाकलंच नाही आणि MBBSचेच नुसते टाकले, आता जरी मिळालं नाही तर पुढच्या राऊंडला तुम्हाला अजून चेक होणार. मिळायचं असेल तर तुमच्या रँक प्रमाणे मिळेल ते, पण मिळतच नाही MBBS, उगीच मला डेंटल करायचं पण MBBS मिळतच नाहीये, तर उगीच MBBS नुसते टाकू नका, ना त्या डेंटल सुद्धा मिळणार नाही. तर विद्यार्थ्यांना आपल्या रँक आपल्या मार्क्स प्रमाणे चॉईस फिलिंग करायची. चॉईस फिलिंग एकदाच करता येते, पुन्हा चॉईस फिलिंग करता येत नाही. इलिजिबल कोण आहे, इलिजिबल कोण नाही हे देखील मी तो तुम्हाला सांगितलेलं आहे. टाइम टेबल देखील इथं मी सांगितलेलं आहे. आता सीट मॅट्रिक्स आज येणार आहे, चॉईस फिलिंग आपल्याला करायची आहे 12 आणि 13 तारखेला लगेच रिझल्ट लागेल. पुढचे राऊंड्स पण होणार का नाही हे देखील मी सांगेल. अजून एखादा स्ट्रे वॅकन्सी राऊंड होतो. महत्वाचा एक प्रश्न विद्यार्थ्यांचा, या राऊंडला स्कॉलरशिप मिळेल का? येस, अगदी बरोबर आहे, या राऊंडला सर्व विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळते. ज्या विद्यार्थ्यांना इथे नंबर लागेल अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या कॅटेगरी प्रमाणे स्कॉलरशिप मिळत असते, कारण की हा ऑनलाईन स्ट्रे वॅकन्सी राऊंड 1 आहे आणि हा CET sale म्हणजे गव्हर्नमेंटकडूनच कंडक्ट केलेला राऊंड असतो. या राऊंडला प्रत्येक विद्यार्थ्याला जे आतापर्यंत 3 राऊंड झाले, जसं त्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप मिळाली, अगदी सेम फॉर्मॅटमध्ये ज्यांचा नंबर लागेल त्यांना त्या त्या कॅटेगरीनुसार स्कॉलरशिप नक्कीच मिळत असते. त्याच्यामुळे विद्यार्थ्यांनी जास्तीत जास्त ऑप्शन ठेवून याचा बेनिफिट घ्यायचा. या रिलेटेड जर काही अडचणी असतील तर आपल्या लातूर Vibrantच्या आपल्या लातूर, बीड, बारामती, नांदेड, पुणे आणि छत्रपती संभाजीनगरच्या ब्रांचला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता, जेणेकरून आम्ही अगदी शेवटपर्यंत तुम्हाला मदत करण्यासाठी तत्पर राहणार आहे मित्रांनो. Thank you so much.